महाराष्ट्रात व भारतात खैरेखुर्द गाव असल्याचे देशाचे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आठवण देणे भाग पडले. गेल्या 5 वर्षात खैरेखुर्दच्या विकास कामावर शासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष, आश्वासनावर ही पूर्णविराम लागला असल्याचे सध्याचे चित्र. रोहा तालुक्यातील खैरेखुर्द येथील डांबरीकरण रस्त्याचे काम न झाल्याने याचा परिणाम खऱ्या अर्थाने येत्या पावसाळ्यात खैरेखुर्द, तळवडे आणि गाववाड्यातील नागरिकांना भोगण्यास लागणार आहे. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना, रिक्षा चालक, मालक व प्रत्येक वाहन चालकास व रुग्णास खड्ड्यामय रस्त्यातून प्रवास करत हा त्रास सहन करणे भाग पडणार आहे. खैरेखुर्द ग्रामपंचायतकडून मात्र पाण्याचा थेंब नसणाऱ्या नदीवर मुक्या जनावरांना या उन्हाच्या तडाख्यात पिण्यास पाणी नाही, मात्र बंधाऱ्यावर बंधारे बांधून 100 मीटरच्या अंतरावर बांधणे पलीकडे दुसरे काही पर्याय नाही. याचे उत्तम उदाहरण डोळ्यादेखत आहे. 200 मीटरच्या आत एक जुना बंधारा आहे, दुसरा आत्ताच नव्याने बांधून जवळपास 21 लाख खर्चही झाला आहे. त्यातच अजून 2 बंधाऱ्यांवर मंजुरी मिळाल्याचे समजते. त्यातही एकाचा जवळपास आराखड्यातील अंदाजे रक्कम 24 लाख अशी असल्याचे समजते. म्हणजेच असे लाखो रुपयापर्यंतची कामे ठेकेदारांस मिळतात, मात्र खैरेखुर्दच्या 1 किलोमीटरच्या डांबरीकरण रस्त्यावर 25 लाखाची रक्कम खर्च करण्यास शासनाकडे निधीच नाही. केवळ कागदी घोडेच नाचवत असल्याचे समोर येत आहे आणि आता तर आश्वासनांवरही पूर्णविराम लागला असल्याचे सध्याचे चित्र समोर येत आहे. शासनाकडून बंधाऱ्यांवर लाखाहून अधिक निधी खर्च करणे म्हणजे पैसे अडवा पैसे जिरवा हाच प्रकार दिसत आहे. सदर विषयात राज्य सरकार आणि केंद्र सरकारने खैरेखुर्द गावातील जल जीवन मिशन योजनेचे निकृष्ट दर्जाचे बंद अवस्थेतील काम, नदीवरील गेल्या 3 वर्षापासून नादुरुस्त असलेल्या धोबीघाट आणि महत्वाचे म्हणजे खैरेखुर्द गावाला जोडणारा डांबरीकरण रस्ता अशा अनेक समस्या व विकास कामांची दखल घेऊन खैरेखुर्द गाव ही महाराष्ट्राचा व भारताचा एक भाग असल्याचे नाईलाजास्तव देशाचे प्रधानमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना आठवण देण्यास भाग पडले. केवळ निवडणुकीच्या वेळेस खैरेखुर्द गाव आणि मतदार असल्याने गावची ओळख आहे की काय, हाही प्रश्न उपस्थित होत आहे.
हे बघा रस्त्याची अवस्था. हे आमची गावातली महिला, ही बिचारी चालत चालली. त्यांना विचारला मी का तुम्ही चालत का जाता? ते सांगतायत का जर रिक्षामध्ये गेलो तर माझ्या मणक्याला त्रास होतोय. तर ह्या दणक्या मुलं तर बिचारी हिला सहन कर चालत जायला लागतं. ह्याच्या मुले बघा किती त्रास झालेला आहे. रस्त्याची अवस्था बघा. हे बघा कुठे बघा, ही रस्त्याची बघा परिस्थिती. हे बघा खड्डे बघा किती मोठे मोठे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.